नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या स्टुडिओमध्ये भारतीय जनता पक्षाचे नेते आणि जिल्हा नियोजन मंडळाचे माजी सदस्य गिरीश आप्पा जगताप आलेले आहेत. सध्या पुरंदरमध्ये विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. भारतीय जनता पक्ष, शिवसेना, अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष, सुप्रिया सुळेंचा शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्ष यांनी सध्या विधानसभेची जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. शरद पवार गटाचे सन्माननीय नेते माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे यांनी नुकतेच एक मुलाखत देऊन फुरसुंगी ते दिवेघाट झेंडेवाडीपर्यंतचा रस्ता, हडपसर ते हा जो पुणे पंढरपूर मार्गावरील महामार्ग आहे, या रस्त्याचा कामाचा आढावा त्यांनी एका मुलाखतीत दिलेला आहे. खरं तर संभाजीराव झेंडे काय आमदार नाहीत, कुठल्याही पदावर नाहीत, तरी देखील त्यांनी हा रस्ता आम्ही केलेला आहे. खासदार सुप्रिया सुळे, पवार साहेब आणि गडकरींची चितळ्यांच्या गेस्ट हाऊसला मीटिंग झाली आणि या रस्त्याला मंजुरी त्यांनी फोनवरून संबंधित विभागाला आदेश दिल्याचं सांगितलं आहे. याबाबत आपण भारतीय जनता पक्षाचे नेते गिरीश आप्पा जगताप यांची संवाद साधणार आहोत. आप्पा नमस्कार. माजी सनदी अधिकारी आणि आगामी विधानसभेचे उमेदवार संभाजीराव झेंडे साहेब यांनी नुकतंच सांगितलं की हडपसर ते झेंडेवाडी हा जो सहा पदरी रस्ता केंद्र शासनाने मंजूर केलेला आहे तो त्यांनी चितळ्यांच्या गेस्ट हाऊसला गडकरी साहेब, पवार साहेब, सुप्रिया सुळे आणि संभाजीराव झेंडे साहेब यांनी एकत्र बसून त्यांना प्लॅन सादर केला आणि त्यांनी तशा प्रकारे दिल्लीतील अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आणि हा रस्ता आता लवकरच पावसाळ्यानंतर या कामाला सुरुवात होत आहे. अतिशय महत्त्वाची घोषणा त्यांनी केलेली आहे. तुम्हाला काय वाटतं याबाबत?
खरं पाहिलं तर आळंदी पंढरपूर पालखी मार्ग हा रस्ता गडकरी साहेबांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. आपण पाहिलं या रोड रस्त्याच्या कामाला सुरुवात झालेले बरेच दिवस झाले. फलटण असेल, लोणंद नीरा असेल, जेजुरी सासवड असेल, बऱ्यापैकी काम त्या अंतिम टप्प्यामध्ये या रस्त्याचं आहे. त्याचबरोबर आत्ता जे आपण सांगताय की झेंडे साहेबांनी सांगितलं की त्या रस्त्याचं काम पावसाळ्यानंतर चालू होईल. आपण पाहिलं वडकी, फुरसुंगी, उरुळी या परिसरातील शेतकऱ्यांची जमीन आधीच अधिग्रहण झालेली आहे. त्यांच्या खात्यावर पैसेही त्या रस्त्याचे वर्ग झालेले आहेत. म्हणजे काम हे पूर्वीच मंजूर झालेलं आहे. आळंदीपासून पंढरपूरपर्यंत हा रस्ता होतोय. खरं पाहिलं तर मोदी साहेबांनी सुद्धा सांगितलं की आळंदी पंढरपूर पालखी मार्ग लवकरात लवकर पूर्ण करा. गडकरी साहेबांची ती इच्छा आहे आणि त्याच्यावर त्यांनी हजारो कोटी रुपये खर्च केले. भारतीय जनता पार्टीचं हा एक मोठा प्रोजेक्ट आहे आणि निश्चितपणे यामुळं आळंदीपासून पंढरपूरपर्यंत जाणाऱ्या वारकऱ्यांना निश्चितपणे दिलासा मिळेल. कारण तुम्ही पाहिलं गडकरी साहेबांनी या रस्त्याने प्रवास केला आहे. देवेंद्र फडणवीस साहेब आमचे नेते हेही वारीमध्ये या रस्त्याने वारीबरोबर चाललेत. त्यांनी या वारकऱ्यांचं काही अडचणी आहेत यापूर्वी त्यांनी त्या अनुभवल्यात. खरं पाहिलं तर याचं कुणीही श्रेय घेऊ नये. गडकरी साहेब केंद्रीय मंत्री आहेत, पवारसाहेब त्यांना भेटू शकतात, सुप्रियाताई सुद्धा भेटू शकतात, पण झेंडे साहेबांनी सांगितलं म्हणून हा रस्ता मंजूर झाला हे म्हणणं आणि याचं कुणीतरी त्याचं श्रेय घेणं हे अतिशय चुकीचं आहे. हा रस्ता पूर्वीच मंजूर झालेला आहे. आपण पाहतो टेक्निकली पाहिलं तर पावसाळ्यामध्ये कुठल्याही रस्त्याचं काम चालू नसतं. निश्चितपणे पावसाळ्यानंतरच रस्त्याची कामं, डांबरीकरण असेल, खोदकाम असेल, पावसाळ्यामुळं अडचणी येतात. त्याच्यानंतर हा रस्त्याचं काम चालू होणार आहे. दिवेघाटही त्याकरता बंद ठेवणार आहे. मागेच सूचना दिलेल्या आहेत. तुमचा शिंदवण्याचा घाट असेल, तुमचा बापदेव घाट असेल, या मार्गे वाहतूक वळवायचा अगोदरपासून प्लॅन चालू आहे. सर, मला तुम्हाला सांगायचं आहे, मी सुद्धा जिल्हा नियोजन समितीवर काम केलं. आम्ही काही कामं मंजूर केली, काही नेते मंडळी चालक असतात की काम मंजूर झालं, त्यांना समजलं, त्यांच्याकडे यादी यायच्या अगोदरच त्यांनी एखादं पत्र द्यायचं आणि सांगायचं की हे मंजूर झालेलं काम आम्हीच मंजूर केलं, हे आमचं पत्र, सोशल मीडियाला ते व्हायरल करायचं. ही चुकीची पद्धत आहे. ज्यांनी काम केलं, ज्या गडकरी साहेबांनी, मोदी साहेब आपण पाहिलं आळंदीला येऊन गेले, देहूला येऊन गेले. देहूचाही तुकाराम महाराजांच्या पालखी मार्गाचं काम प्रगतीपथावर आहे, हेही काम प्रगतीपथावर आहे आणि निश्चितपणे दिवाळीनंतर या कामाला गती मिळेल. आणि आता दिवेघाटापासून हडपसरपर्यंत जो उर्वरित रस्ता आहे तो होणार आहे. याच्यामध्ये कुणीही खरं पाहिलं तर याचं श्रेय घेऊ नये. हे सर्वस्वी श्रेय हे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या गडकरी साहेब आणि मोदी साहेबांचा आणि देवेंद्रजींचा आहे. याच्यामध्ये कुणाही श्रेय घेण्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही.
संभाजीराव झेंडे साहेबांनी या संबंधित रस्त्याची रुंदी किती आहे, घाटात कसं काम होणार आहे, अंडरपास किती आहेत, ओव्हरब्रिज किती आहेत, कशा पद्धतीने हे काम सुरू होणार आहे, म्हणजे ज्या पद्धतीने एखाद्या कॉन्ट्रॅक्टरनी टेंडर घेतल्यानंतर डिटेल माहिती दिली जाते अशा प्रकारची त्यांनी माहिती दिलेली आहे. मग त्यांनी हेही सांगितलं की हे काम उत्तर प्रदेशमधील एखाद्या कंपनीला मिळालेलं आहे. मग हे सब ठेकेदार म्हणून त्यांनी माहिती दिली का आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून ही त्यांनी माहिती दिली, तुम्हाला काय वाटतं?
झेंडे साहेब हे प्रशासनामध्ये काम केलेले व्यक्ती आहेत. त्यांना राजकीय महत्त्वाकांक्षा आहे. अधिकाऱ्यांना या गोष्टी सर्वांना माहिती असतात. आता कुठलं टेंडर कसं निघालंय हे आपल्याला माहिती ऑनलाईनसुद्धा मिळू शकते, आपण ती माहिती मिळू शकतो. त्याच पद्धतीने त्यांनी या कामाची माहिती घेऊन लोकांमध्ये प्रसिद्ध मिळवण्यासाठी आणि हे काम आम्हीच करतोय या आविर्भावामध्ये आत्ता मध्यंतरी त्यांनी पत्रकार परिषद घेतली, मी ती पत्रकार परिषद पाहिली. मला आश्चर्य वाटतंय, जे काम गडकरी साहेबांनी मंजूर केलं त्याच्या तिथं त्यांनी सुप्रियाताईंनी सांगितलं, पवारसाहेबांनी सांगितलं म्हणून हा रस्त्याचं काम चालू होणार आहे असं सांगितलं जात आहे. हे अतिशय चुकीचं पद्धतीने लोकांपुढं ते त्या गोष्टी मांडतायत, हे चुकीचं आहे आणि त्याच्यात त्यांचा राजकीय स्वार्थ आहे. पण जनतेला माहिती आहे की आळंदी पंढरपूर पालखी मार्ग कुणी मंजूर केला, त्याच्यावर निधी कुणी टाकला, शेतकऱ्यांना पैसे त्यांचे ज्यांच्या जमिनी या शेतकरी बाधित होतात त्यांना त्यांच्या खात्यावर पैसे वर्ग झालेत आणि शेतकरी त्याच्या बाबतीत शेतकऱ्यांच्या तक्रारींचं निवारण, त्याच्याबद्दल काही शेतकऱ्यांच्या तक्रारी होत्या त्याचंही शासनाने निवारण केलं, त्यांच्या काही तक्रारी घेऊन त्याच्यावर सुनावणी झाली आणि काही लोकांच्या काही अजून तक्रारी होत्या त्या काही पैसे अजून कोर्टामध्ये पेंडिंग आहेत, पण जमीन अधिग्रहण झालेली आहे आणि रस्त्याचं टेंडर पण झालेलं आहे. पण ह्याच्यामध्ये कुणीही मध्ये लुडबुड करू नये असं मला वाटतं. आणि झेंडे साहेब काही कुठले लोकप्रतिनिधी नाही आहेत, स्वतःच्या राजकीय ह्याच्यासाठी काम कुणी केलं आणि खरं पाहिलं तर तुम्ही एखादं पवार साहेबांनी आज सुप्रियाताईंनी पुरंदरसाठी किंवा आपल्या या परिसरासाठी एखादा मोठा प्रोजेक्ट आणावा आणि त्याच्यात त्यांनी त्यांचं श्रेय घ्यावं, मला त्याच्याबद्दल काही त्यांना म्हणायचं नाही. पण ते जे काम या मोदी साहेबांच्या आणि गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे चाललंय त्याच्यामध्ये त्यांनी कुठलाही श्रेय घेण्याचं काही कारण नाही.
आगामी विधानसभेसाठी संभाजीराव झेंडे कुठल्याही परिस्थितीत विधानसभा निवडणूक लढवणार आहे असे त्यांचे समर्थक सांगतात. संभाजीराव झेंडे यांचं नेटवर्क जवळजवळ प्रत्येक गावात पुरंदर हवेलीत पोहोचलेलं आहे. गेली 5 वर्षे त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने विशेषतः आपल्या जवळचे नातेवाईक त्यांनी गोळा केलेले आहेत. जवळजवळ प्रत्येक गावात त्यांनी आपले प्रमुख कार्यकर्ते तयार केलेले आहेत आणि फार मोठा आर्थिक स्तोत्र त्यांनी या निमित्तानं कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभा केलेला आहे आणि त्यांच्या नियोजना पद्धतीने ते निवडणूक जिंकण्याचा दावा करतायत. त्यांनी निवडणूक लढवली तर त्यांना कितपत यश मिळेल, तुम्हाला काय वाटतं?
सर, तुम्ही सांगताय की ते त्यांनी विधानसभेचं बिगुल फुंकलेलं आहे, खरं आहे. तुम्ही त्याचबरोबर सांगितलं की त्यांनी आर्थिक ताकद त्या कार्यकर्त्यांच्या मागे उभी केली. खरं पाहिलं तर राजकारणामध्ये समाजकारण, तो समोरचा माणूस लोकांसाठी किती उपयोगी पडतो, त्यांचं ग्राउंडच्या लोकांशी किती कनेक्टिव्हिटी आहे, नाहीतर आपण पाहिलं, नुसतं पैशाच्या जीवावर कुठलंही राजकारण होत नाही. असं जर असतं तर आज अदानी अंबानी देशाचे पंतप्रधान असते. नुसता पैसा असून चालत नाही. आणि आपण पाहिलं, सनदी अधिकारी बरेच वर्ष बाहेरगावी होते. नवीन तरुण पिढी, तालुक्यातल्या लोकांची ते जेवढी पाहिजे तेवढी त्यांची कनेक्टिव्हिटी. नुसताच पैसा असून पैसा खर्च करून तुमची खालची यंत्रणाही त्या पद्धतीने सक्षम पाहिजे. तर त्यानुसार त्यांना आगामी विधानसभेमध्ये त्यांनी किती दावा केला, फक्त पैशाच्या जोरावर त्यांना ही निवडणूक जिंकणं एवढं तितकंसं सोपं नाही.
अशा प्रकारे पुरंदरच्या विधानसभेचं बिगुल आज झेंडे साहेबांनी त्या ठिकाणी वाजवलेलं आहे. याचबरोबर दुर्गाडे सरांनी देखील गुंजवणीच्या प्रश्नात हात घातलेला आहे. कालच विद्यमान आमदार संजय जगताप यांची आमसभा झालेली आहे आणि आमसभेच्या मुहूर्तावरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मात्र मुंबईमध्ये पुरंदरच्या प्रश्नावर सह्याद्री अतिथीगृहात त्या ठिकाणी बैठक लावून राजकीय चुणूक दाखवलेली आहे. अशा प्रकारे पुरंदरमधील राजकारण आता विधानसभेच्या दृष्टिकोनातून ढवळायला सुरुवात झालेली आहे. देखेंगे आगे आगे क्या होता है. धन्यवाद.